नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ओल्या बोंबीलपासून खूपच मस्त भन्नाट अशा पद्धतीची, भन्नाट अशा चवीची ही रेसिपी घेऊन आलो आहोत. तर ओल्या बोंबीलमध्ये इतर माशांपेक्षाही पाण्याचं प्रमाण जास्त असतं, तरी सुद्धा आज आपण या ओल्या बोंबीलपासून भरलेला बोंबील रोल बनवतोय. खूपच मस्त ही रेसिपी आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे भरलेला बोंबील रोल बनवण्यासाठी मी इथे बोंबील घेतलेले आहेत. आता तुम्ही बघू शकता इथे बोंबील आपण साफ करून घेतलेत आणि हे बोंबील आपण इथे कट मारून घेतलेले आहेत. म्हणजे बोंबील पूर्ण साफ केलाय आणि या बोंबीलला मधोमध कट मारून हा बोंबील असा ओपन केलेला आहे. तर असा ओपन का केलाय तर हे बोंबील आपल्याला बोंबीलचा रोल करायचा आहे. हे बोंबील आपण भरून रोल करणार आहोत. भरण्यासाठी आपण इथे हे वाटण तयार करतोय. तर या वाटणासाठी आपल्याला अर्धा इंच आलं लागणार आहे, एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या लागणार आहेत आणि थोडंसं खोबरं लागणार आहे. तर अर्धी वाटी एवढं आपल्याला खोबरं लागणार आहे आणि ही कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर वापरायची आपल्याला. आणि आता हे आपण असंच कच्चं वाटून घेणार आहोत. पाणी न घालताच आपण हे मिक्सरला वाटून घेतलेले आहे. तर हे वाटण आपल्याला ओबडधोबडच वाटून घ्यायचे आणि आता हे वाटण आपण थोडंसं मसाले घालून परतून घेणार आहोत आणि मग आपण हे बोंबीलमध्ये भरून घेणार आहोत. तर इथे मी पॅन गरम करायला ठेवलाय आणि तोपर्यंत आपण बोंबीलला मसाले लावून घेऊया. तर चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला बोंबीलच्या वरती. मीठ घातल्याच्या नंतर आपण यामध्ये लिंबाचा रस पिळून घेणार आहोत बोंबीलवरती. बोंबीलला किंवा कोणत्याही माशांना आहे ना लिंबाचा रस पिळल्यामुळे या बोंबील किंवा माशांचा, कोणत्याही माशांचा आहे ना ओशाळपणा निघून जातो. हे मासे ओशाळ लागत नाहीत किंवा यांचा वास येत नाही जास्त करून. आता हे आपण अर्ध्यापेक्षा थोडंसं कमी लिंबू पिळून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये ही मिरची पावडर घालूया. तर आपल्याला अर्धा चमचा फक्त मिरची पावडर घालायची आहे, पाव चमचा एवढी हळद घालायची आहे, घरगुती साठवणीचा मसाला आहे तो 1 चमचा घालायचा आहे. हे मसाले जे आहेत आपल्याला बोंबीलला व्यवस्थित लावून घ्यायचे. तर आता आपण हे मसाले जे आहेत ते बोंबीलला व्यवस्थित चोळून घेऊया. नेहमीप्रमाणे आपण जसे कुरकुरीत Bombil fry करतो का तसंच हे मॅरिनेशन करायचे आपल्याला. फक्त याच्यामध्ये जे आपण स्टफिंग भरणार आहोत, बोंबील आपण भरून याचे रोल करून आपण हे फ्राय करणार आहोत, तर ते आपल्याला फक्त वेगळं करायचे. तर तुम्ही बघू शकताय हे मसाले आपण लावून घेतलेले आहेत असे बोंबीलला. सगळ्या बोंबीलला अशाच आपण हा मसाला लावून घेऊया. तर इथे आपला पॅन गरम झालेला आहे, यामध्ये घालायचे आपल्याला तेल. तर अर्धी पळी एवढंच तेल घातलेलं आहे.
आता हे जे खोबरं, कोथिंबीर आणि लसूणचं वाटण तयार केले ते घालणार आहोत. हे वाटण आपण चांगलं व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. लो फ्लेमवरतीच आपण हे वाटण परतून घ्यायचं. वाटण परतत आलं की या वाटणाला तेल सुटू लागतं. तर तुम्ही बघू शकता इथे तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालूया. तर मसाले आपण जास्त घालणार नाहीयेत, फक्त आहे ना यामध्ये आपल्याला किंचित पाव चमच्यापेक्षा पण कमी आपण यामध्ये हळद घातली आणि या वाटणाच्या चवीनुसारच आपल्याला मीठ घालायचे. मिरची पावडर पाव चमचा घातली आणि आता आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचंय. मसाले आणि वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचंय आणि गॅस खालून मी बंद केलेला आहे. गॅस बंद करून आपण हे चांगलं परतून घेणार आहोत, कारण हे जे पॅन जे आहे तो पॅन गरम आहे, तर त्याच्या हीटने आपलं हे वाटणातले जे मसाले आपण घातलेत तर ते चांगले गरम होतात. हे आपलं बोंबीलमध्ये भरण्यासाठीचं स्टफिंग तयार झाले. आता हे जे बोंबील आहेत ना तर हे आपण एकावर एक ठेवून देऊया आणि एकच बोंबील आपल्याला इथे साईडला घ्यायचं आहे आणि या बोंबीलवरती आपण हे जे आपण स्टफिंग तयार केले ना तर ते घालणार आहोत. तर अगदी थोडं थोडं घालायचे. तर हे असं आपल्याला पसरवून घालायचे आणि हे वाटण जे आहे ते पसरवून घातल्याच्या नंतर आपल्याला बोंबीलला अशा पद्धतीने फोल्ड करायचे. असं आपल्याला हे रोल करत जायचे. हे वाटण आहे ना हे म्हणजे या बोंबीलमध्ये असं म्हणजे फ्राय झालं ना की खूप छान लागतं चवीला. तर असं आपल्याला रोल करायचा आहे. बोंबीलचा रोल केलाय. तर ही अशा पद्धतीची टूथपिक मिळते, तर ही टूथपिक आपल्याला इथे घालायची आणि या बोंबीलमध्ये अशी घुसवायची. तुम्ही बघू शकताय हा असा आपल्याला बोंबीलचा रोल करून हा आपल्याला असा टूथपिकने पॅक करायचा आहे. तर आता आपला पहिला रोल बनवून तयार झालाय. बाकीचे रोल सुद्धा याच पद्धतीने आपण तयार करून घेऊया. तर इथे आपले सगळे रोल बनवून तयार झालेत. आता काय करायचंय तर या आपण इथे कॉर्नफ्लॉवर घेतलंय ना, तर हे कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्याला पाणी घालायचंय. तर हे मी अर्धी वाटी एवढं कॉर्नफ्लॉवर घेतले, तर अगदी थोडंसं पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला या कॉर्नफ्लॉवरला मिक्स करायचे आणि याची स्लरी करून घ्यायची आपल्याला. कॉर्नफ्लॉवरमध्ये पाणी घातलं की त्याच्या अशा गुटळ्या होतात, तर गुटळ्या सगळ्या आपण मोडून घेणार आहोत. याला हलवून घ्यायचं असं. यामध्ये थोडंसं किंचित मीठ घालायचं आपल्याला, याची चव फिकी लागू नये म्हणून मीठ घातले, हलवून घ्यायचे. आणि इथे आपल्याला रवा सुद्धा असा आपल्याला घ्यायचा आहे. तर अर्धी वाटी एवढा रवा घेतलाय. यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ घालूया रव्यामध्ये, रव्याची चव फिकी लागू नये म्हणून थोडीशी हळद घालायची.
याला मिक्स करून घ्यायचे. तर बोंबील काय करायचं आपल्याला, या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये थोडासा असा डीप करून घ्यायचा आहे असा, आणि आपल्याला हा रव्यामध्ये हा असा डीप करायचा आहे, रव्यामध्ये असा घोळून घ्यायचा आहे. तर हे सगळे बोंबील आपण अशाच पद्धतीने करून घेऊया. तर इथे सगळे बोंबील आपण रवा आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये कोट करून घेतलेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. तर इथे पॅन गरम झालाय, यामध्ये तेल घालूया. तेल आपल्याला थोडंसं जास्त वापरायचे, 3 ते 4 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचे. तर मीडियम फ्लेमवरती तेल आधी गरम करून घेऊया आणि मग आपण हे जे बोंबीलचे रोल आपण तयार करून घेतलेत ते आपण घालूया. तर तेल कडकडीत गरम झाले, यामध्ये हे रोल घालायचे एक एक करून. आता याच्यातले बबल्स कमी झाले की आपल्याला गॅस कमी करायचा आहे. तर मी हे गॅस कमी केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि लो फ्लेमवरती आपण हे बोंबील जे आहे, बोंबीलचे रोल हे आपण फ्राय करून घेणार आहोत. तर आता याला अलटीपलटी करायचे आपल्याला, पण अलगद असं पलटवून घेणार आहोत. बाकीचे सुद्धा असे अलगद पलटवून घ्यायचे.
पुन्हा गॅसची फ्लेम वाढवायची आणि मीडियम फ्लेमवरती पुन्हा याला फ्राय करून घ्यायचं दुसऱ्या बाजूने सुद्धा. आणि मग गॅसची फ्लेम कमी करून या बोंबीलला खूपच मस्त असं कुरकुरीत होऊस्तोपर्यंत सगळ्या बाजूंनी अलटीपलटी करत कुरकुरीत असे Bombil fry करून घ्यायचे. तर हे बोंबील रोल मी सगळीकडनं व्यवस्थित कुरकुरीत होऊस्तोपर्यंत फ्राय करून घेतलेले, तुम्ही बघू शकताय. आता हे बोंबील आपले फ्राय झालेले आहेत. तर आता हे काढून घेऊया आपण. तर गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे बोंबील काढून घेतलेत. तर बटर पेपरवरती मी हे बोंबील काढून घेतले, म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल निघून जाईल, किंवा टिश्यू पेपरवरती सुद्धा तुम्ही काढू शकता. तर तुम्ही बघू शकताय काय मस्त वरतून कुरकुरीत हा बोंबील झालाय. आणि ना हे बोंबील मस्त आतून येत ना मसालेदार आणि या म्हणजे ज्युसी असे हे बनवून तयार होतात. खूपच मस्त ही रेसिपी आहे. खूपच छान हे आपले भरलेले बोंबील रोल बनवून तयार झालेत. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. वरतून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त ज्युसी मसालेदार असे हे बोंबील रोल बनवून तयार झालेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. जर तुम्ही हे बोंबील रोल पहिले कधी केले असतील मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चवीला अप्रतिम असे लागतात. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.